नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तर आपण बघू शकता ऊसाचा खोडवा. ह्याची हाईट जवळजवळ 2-2.5 फूट एवढी झालेली आहे. तर याला आपण ऊस तोडणीपासून जे इथपर्यंत दुसरं पाणी आपण यात नांगरलं, सॉरी फन मोकळा केला. खत आपण त्याच्यात पेरलं होतं बघा, 15-15 एक खत पेरलेलं आहे. चांगल्या पद्धतीनं फुटवा आलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपलं ऊसाचं उत्पन्न.